नमस्कार, Jayashree Kamble recipe चॅनलमध्ये तुमचं खूप खूप आज स्वागत आहे. आज मी पावभाजी करणार आहे साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात. चला मग त्यासाठी लागणारे साहित्य आणि ती कशी बनवायची ती पण बघूया, साध्या आणि सोप्या पद्धतीनं. तुम्हाला पण नक्की जमेल. चला मग करू सुरुवात. बघा, पावभाजी करण्यासाठी मी 2 बटाटे घेतलेले आहेत. बटाट्यावरची साल काढायचे, स्वच्छ धुवून घ्यायचे. एक टोमॅटो घेतलेला आहे मोठं, एक कांदा घेतलेला आहे, फ्लावर घेतलेला आहे. आता फ्लावर कट करून गरम पाण्यात टाकून स्वच्छ धुवून घ्यायचंय. टमाटर धुवून स्वच्छ घ्यायचंय, बटाटे धुवून घ्यायचंय, चिरून घ्यायचंय बारीक. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. बटाटा कट करून घेतलेला आहे, याच्यावरची साल काढून घेतलेले, मी कट करून स्वच्छ धुवून घेतलेले आहे. फ्लावर कट करून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. थोडासा वाटाणा घेतलेला आहे, म्हणजे असे शेंगा होत्या ते सोलून घेतलेले आहे त्या, हे बाजूला ठेवूया. एक कांदा होता ते चिरून घेतलेला आहे. थोडेसे आलं लसणाची पेस्ट केलेले, टमाटे चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. बघा, टेस्ट येण्यासाठी मी हिरवी मिरची बी घेतलेले, 2 घेतलेले छोटे, म्हणजे तिखट असल्यामुळं. तुम्ही नाही टाकले तरी पण चालेल, मी टाकले टेस्ट येण्यासाठी. ठेवलेला आहे, गरम झालेला आहे. याच्यामध्ये 2 पळे इतपत तेल ओतायचे. 2 पळे तेल ओतलेलं आहे. बटर टाकून घ्यायचंय, गरम होऊ द्यायचंय, दोन्ही चांगलं गरम होऊ द्यायचंय. बटर चांगलं असं गरम होऊ द्यायचंय. हे बघा, चांगलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये लसूण टाकून घ्यायचं आहे पहिल्यांदा, मिरची टाकून घ्यायची, लसूण मिरची, आणि लगेच कांदा टाकून घ्यायचा आहे. म्हणजे चांगला असा लाल परतून घ्यायचा आहे कांदा. पावभाजी सगळ्यांना वाटतंय लय अवघड आहे, कधी करावी, त्याला लय वेळ लागतोय. पावभाजी खायला सोपी आहे, पण त्याच्या मागचं कष्ट करायला वेळ लागतो. खायला काय वाटतं लगेच सोपी आहे, पण काय सुद्धा अवघड नाही, पटकन होऊन जाते. एकदा नक्की ट्राय करून बघा. वेळ लागतो पण मस्त घरच्या घरी होते बघा. चांगलं असं परतून घ्यायचं आहे, होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा, कच्चा नाही ठेवायचा. नाहीतर काय होतं, पावभाजीमध्ये कांदा असा कच्चा लागतो, त्यामुळं कच्चा अजिबात नाही ठेवायचा, चांगला परतून घ्यायचा. चांगला असा कांदा मी लाल होईपर्यंत असा तळून घेतलेला आहे. आता याच्यामध्ये टमाटर टाकून घेऊया. ते पण असं मिक्स करून घेऊ.
त्याच्यामध्ये बटाटे टाकून घ्यायचं आहे, फ्लावर टाकून घ्यायचं आहे. माझ्याकडे शिमला मिरची नाही, मी नाही टाकलेली, तुम्ही शिमला मिरची टाका, माझ्याकडे नाही आता, त्यामुळे मी नाही टाकलेली. हे बघा, हे पूर्ण असं मिक्स करून घ्यायचं चांगला चांगलं. थोड्या वेळ 2 मिनटं मी परतून घेतलेला आहे. आता याच्यात आपण काय मसाले टाकून घेऊया. चांगलं परतून घ्यायचं बरं का. अगोदर सगळे मी टाकलेले आहे. तुम्ही याच्यात, माझ्याकडे शिमला मिरची नव्हती, तुम्ही याच्यात शिमला मिरची पण टाका. फक्त तेवढेच नव्हती माझ्याकडे, कमी होती, त्यामुळे नाही मी टाकलेली. आता याच्यात काय मसाले टाकू, हळद टाकूया, गरम मसाला, धने पावडर, हे बघा धने पावडर, लाल तिखट टाकलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट टाका, कमी जास्त. मी थोडंसं जास्त टाकलेलं आहे, म्हणजे तिखट खात्यात ना. आणि थोडंसं पावभाजी मसाला टाकायचा आहे. आमच्यात कसं घरामध्ये तिखट खाल्लं जातं, त्यामुळे मी थोडंसं तिखट टाकलेलं आहे, थोडे केलेलं, जास्त नाही. आणि पावभाजी मसाला टाकून हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. चांगलं मिक्स म्हणजे मसाला त्याला लागला पाहिजे ना पूर्ण याला, त्यामुळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले पण तेलात असे परतले जातात ना, कच्चे असले तर परतले जातात, त्यामुळं असं मिक्स करून घ्यायचं चांगलं. आता याच्यात थोडंसं पाणी ओतायचं, एक ग्लास भर इतपत पाणी ओतायचं, जास्त बी नाही ओतायचं. हे बघा, एवढं मी पाणी ओतलेलं आहे. चांगलं असं मिक्स करून घेऊन आता पाणी ओतलेलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून कोथिंबीर टाकलेली आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून ना 3-4 शिट्ट्या काढायच्या त्या, 3 ते 4 शिट्ट्या अशा काढायच्या त्या. हे बघा, 3-4 शिट्ट्या काढलेल्या आहेत त्या. थंड झालेला आहे कुकर, आता हे काढून घ्यायचंय. आणि चांगली शिजलेली आहे हे बघा भाजी. आता मॅच करून घ्यायची त्या ह्याने, चांगली मॅच करून घ्यायची बरं का. तोंड जरा मागं घ्यायचं, कारण ते टिपकं उडतील तिखटाचे, त्यामुळं ती मॅच करताना चांगलं असं मॅच करून घ्यायचं. चांगले अशी मॅच झालेले आहे बघा, सगळे मी मॅच करून घेतलेले. आता याला आपण फोडणी देऊया. मी कढई ठेवलेले आहे तापत, त्यात थोडंसं पाणी आहे म्हणून मी थोडंसं तापून घेतलेले. ह्याच्यात बटर 1 चमचा टाकलेला आहे, थोडंसं एक पळी तेल ओतलेलं आहे. चांगलं गरम होऊ द्यायचं आहे.
थोडंसं जिरं टाकायचं बरं का, जास्त नाही. आणि थोडंसं पावभाजी मसाला टाकायचा, थोडासा टाकायचा, पहिल्यांदा टाकलेला आहे ना त्यामुळे थोडासा टाकायचा. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता ते सगळं असं पळीनं ओतून घ्यायचं आहे मिश्रण. हे बघा, पळीनं तोंड मागं घ्यायचं आहे. मला ते कुकरनं वतता नाही आलं त्यामुळे मी पळीनं ओतलेलं आहे. आता सर्व मी कुकरने असं ओतून घेणार आहे. पहिल्यांदा फोडणी द्यायची होती ना, त्यामुळे ते उडलं जाईल म्हणून मी पळीनं ओतलेलं आहे. आता हे चांगलं शिजू द्यायचं आहे 1-2 मिनटं तरी चांगले शिजवून घ्यायचे, म्हणजे फोडणी दिले ना त्याच्यामुळे. बघा चांगले शिजलेले. आता याच्यात मीठ टाकलेलं आहे मी थोडंसं. हे बघा शिजलेले चांगले, एकदम मस्त शिजलेले. आता गॅस बंद करणार आहे. घट झालेले हे बघा शिजून, चांगले शिजून घट झालेले. गॅस बंद केलेला आहे मी. थोडीशी कोथिंबीर वरून अशी टाकलेली आहे. 2 मिनटं तर म्हणलं अजून शिजवून घ्यावे म्हणून शिजवले होते. आता हे थंड होऊ द्यायचे. हे बघा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. खायला मस्त अशी होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, साध्या आणि सोप्या पद्धतीनं. जास्त याला मटेरियल पण नाही टाकलेलं मी. हे बघा पावभाजी तयार आहे. या मग खायला. आणि कशी वाटली मला कमेंट करून जरूर सांगा.